पर्यटकांसाठी जुहू चौपाटी बंद करण्यात आलेली आहे. मोठ्या लाटा उसळणार आहेत त्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं हा निर्णय घेतला आहे. जुहू चौपाटीवर लाईफ गार्ड सुद्धा तैनात केले गेलेत. तरीही काही पर्यटक चौपाटीवर दिसत आहेत. मात्र या ठिकाणी प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात आली आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी, पाहूयात.
मुंबईमध्ये दिवसभर पाऊस सुरू आहे आणि मुंबईच्या वेगवेगळ्या भागामध्ये पाणी साचायला सुरुवात झाली. आपण जुहू चौपाटीची दृश्य बघतोय. जुहू चौपाटी नेहमीच पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्रबिंदू असतं. इथे बघतोय की समुद्र किनारा जो आहे तो पर्यटकांसाठी दोरी लावून बंद करण्यात आलेला आहे. अ, दोरी लावून त्या दोरीच्या पुढे पर्यटकांना जाण्यासाठी परवानगी नाही आहे. लाईफगार्ड जे आहेत ते इथे लक्ष ठेवून आहेत. पोलीस जे आहेत ते तैनात आहेत. रोश-, दोरीच्या पलीकडे पर्यटकांना, अ, जाऊ देत नाही आहेत. पोलिसांची करडी नजर इथे येणाऱ्या पर्यटकांवरती आपण बघतोय. खरं तर पुढे खूप मोठं, अ, ही चौपाटी आहे, मात्र या दोरीच्या पुढे पर्यटकांना जाऊ दिलं जात नाही आहे, कारण सकाळपासनं, अ, समुद्र जो आहे तो उधाणलेला आहे, भरती आहे. आपण बघतोय, अ, पाणी जे आहे ते, अ, चौपाटीमध्ये किती पुढपर्यंत समुद्राचं पाणी आलेलं आहे आणि समुद्राला उधाणलेला समुद्र आहे, मोठ्या लाटा येत आहेत. त्यामुळे एखादी, अ, चुकीची घटना घडू नये, अपघात होऊ नये त्याची खबरदारी म्हणून, अ, लाईफगार्ड्स आहेत ते तैनात केलेले आहेत आणि पर्यटकांना एका मर्यादेच्या पुढे, दोरी लावलेलीच्या पुढे जाण्यास परवानगी नाही आहे. कॅमेरा पर्सन ललित चौधरी सोबत पंकज दळवी, Jai Maharashtra News, मुंबई.